हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आज एक रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे आपल्या चॅनलवर. तर इथे मी घेतलेले आहेत वांगे, एकदम स्वच्छ धुवून घेतले आहे, पाण्यात टाकले आहेत कापून. तर मी असे उभे कापून घेतलेले आहेत कारण आपल्याला मसाला भरायचा आहे. तर आज मी तुम्हाला हिरवी मिरचीचं वाटण घालून मसाला वांगी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे खोबरं, इथे घेतले आहे हिरवी मिरची, लसण, इथे घेतलेले आहेत कांदे आणि दोन टोमॅटो. आणि आपल्याला लागणार आहे धन्याची पावडर आणि सुके काही मसाले, कोथिंबीर, कढीपत्ता. तर इथे मी हे वांगे घेतलेले आहेत कापून. आता आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. चला आता आता सुरुवात करूया रेसिपीला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. चला आता आता सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे कढई ठेवली आहे मी. आता आपण घालूया खोबरं. खोबरं आपल्याला गोल्डन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं छान भाजलं आहे आपलं, काढून घेऊया आपण. आता आपण घालूया हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या पण छान भाजून घेऊया. घालूया आपण थोडंसं तेल. तर इथे मिरच्या पण आपले छान भाजले आहे, काढून घेऊया. आता आपण घालूया कांदे. कांदे पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल घालून घेऊया. तर बघा कांदे पण आपले भाजले आहेत. आता हे पण काढून घेऊया. आता आपण घालूया टोमॅटो.
टोमॅटो पण छान भाजून घ्यायचे आहेत. तेल घालूया थोडंसं. तर इथे टोमॅटो पण आपले छान भाजून झाले आहेत. आता हे पण काढून घेऊया. आणि हे आता थंड झाल्याच्या नंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. इथे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी अद्रक. तर एवढी अद्रक घातली आहे. आता आपण हे वाटून घेऊया. आणि मी थोडीशी इथं चिंच भिजत घातली आहे, हे पण घालायचं आहे आपल्याला भाजीमध्ये. आता हे वाटून घेऊया. तर इथे आपलं हे मी मसाला वाटून घेतला आहे. चला आता आता भाजीला सुरुवात करूया. तर तेल इथं गरम झालं आहे, तर इथे घालूया राई, इथे घालूया थोडेसे जिरे. तर इथे जिरे आणि मोहरी तडतडली आहे. आता आपण घालूया वाटलेला मसाला. छान आपल्याला तेलात भाजून घ्यायचा आहे. तर इथे घालूया आपण चवीपुरतं मीठ. एक चम्मच घातला आहे मी, एक आणि अर्धा म्हणजे दीड घातला आहे. आणि अर्धा चमचा हळद. आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता आपण घालूया याच्यामध्ये वांगी आणि हे मिक्स करून घेऊया.
मिक्स झाल्यावर आपण याच्यावर प्लेट ठेवून एक मिनिट आपण छान याला तेलातच भाजून घेऊया. तर हे बघा, मस्त आपले वांगे पण छान तेलामध्ये भाजले आहेत मसाल्यामध्ये. आता आपण इथे घालूया पाणी. जे भांड मी मसाले वाटून घेतले होते तेच धुवून टाकत आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी पाणी घालून घेतलं आहे थोडंसं वांग शिजण्यासाठी. आता आपण चिंच घालूया. थोडंसं चिंचेचं पाणी पूर्ण असं पिळून घेतलं आहे मी. परत त्याला हलवून घेऊया. आता याची आपण उकळी काढून घेऊया. बघा तरी पण किती छान आलेली आहे आपल्या भाजीला. तर बघा आज आपल्या भाजीला उकळी आलेली आहे छान आणि वांग पण शिजलं आहे चांगलं, एकदम छान शिजलं आहे वांग पण.
तर इथे झालेलं आहे आपलं एकदम छान असं मसाला वांग तयार. बघू शकता, मस्त तर्री पण आलेली आहे.